बऱ्याच पारंपरिक रेसिपी खूप चवदार, टेस्टी असतात आणि खूप सोप्याही असतात बनवायला, पण काळानुरूप किंवा चवीनुसार, सोयीनुसार, आवडीनुसार या काही कालबाह्य होतात. तर या अशाच रेसिपी आपण या आठवड्यामध्ये बघत आहोत. तर अगोदरही एक ठेच्याची रेसिपी, खरड्याची रेसिपी अगदी अप्रतिम अशी शेअर केलेली आहे. तर आज हा दुसरा प्रकार अगदी सोपा आहे, वाटाण्याचा झणझणीत असा kharda आणि kharda अगदी पारंपरिक जुन्या पद्धतीने आजी कसा बनवायची तसा बनवून दाखवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
वाटाण्याचा झणझणीत असा kharda. तर हा kharda बनवण्यासाठी इथे एक वाटी इतके फ्रेश वाटाणे किंवा मटार घेतलेले आहे. कालच सोलून ठेवले होते, फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे थोडे ओलसर दिसत असतील, पण हे अगदी फ्रेश आहे. आता हे तव्यावरती टाकून घ्यायचे. पारंपरिक आहे त्यामुळे लोखंडी तव्यावरतीच बनवणार आहोत. अगदी किंचितशी तेलाची धार टाकायची आणि हे छान भाजून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरच भाजायचे, म्हणजे याला भाजल्याचीही चव येते आणि हे थोडे सॉफ्ट देखील होतील, शिजल्याही जातील. त्यामुळे मस्त भाजून घ्यायचे आहे. अगदी छान सुगंध येईपर्यंत आणि छान डाग पडेपर्यंत हे छान भाजून घ्यायचे आहे. छान थोडेसे खमंगही लागतात आणि हिवाळा आहे, वाटाण्याचा किंवा मटारचा सीझन तर आहेच, त्यामुळे मटारच्या बऱ्याच रेसिपी आपण बनवतो, घरामध्ये बनवल्या जातात, पण त्या आता नाविन्यपूर्ण अशा नवनवीन रेसिपीज बनवल्या जातात, त्या देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. नवीन रेसिपीज टाकलेल्या आहे वाटाण्याच्या, त्या देखील नक्की चेक करा. तर आज आपण ही वाटाण्याची अगदी जुनी पारंपरिक पद्धत बघत आहोत. अगदी छान होते, खूप सोपी आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. आता इथे वाटाणे छान भाजले गेले आहे, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि याच तव्यावरती आता इथे मी 10-12 लसूण पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लवंगी मिरच्या घेतल्या आहे. यावरतीही अगदी किंचितसं तेलाची धार टाकायची आणि हे देखील छान डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. इथे मी लवंगी मिरच्यांचाच वापर केलेला आहे, कारण ह्या खूप तिखट असतात आणि हा thecha जो आहे तो झणझणीतच छान लागतो. आता मिरची आणि लसूण थोडं भाजल्या गेलं की यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इतकं जिरं टाकून घ्यायचं. जिरं नंतर टाकायचं, नाही तर करपू शकतं, त्यामुळे जिरं नंतर टाकलं आहे मिरच्या लसूण भाजल्यानंतर, आणि ते देखील छान भाजून घ्यायचं. जिरं देखील भाजल्या गेलं की यामध्ये भरपूर अशी मूठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. फ्रेश फ्रेश सगळं वापरायचं म्हणजे खूप छान चव येते. आणि हे देखील छान थोडीशी कोथिंबीर परतून घेऊ. आता हे तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून बारीक करू शकता किंवा या पद्धतीने जे आपल्या घरामध्ये पूजेचे गाडगे असतात किंवा घटाचे गाडगे असतात त्याच गाडग्याने आपण हे असं मॅश करून घेणार आहोत, ठेचून घेणार आहोत. ही अगदी जुनी पद्धत आहे.
पूर्वीच्या काळी असंच तव्यावरती याने घसरलं जायचं, म्हणून याला घसरा, kharda किंवा ठेचाही म्हणतात. आता हा जर तुम्हाला असं जमत नसेल किंवा तुमच्याकडे गाडगं नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा मोठ्या वाटीने देखील हे असं या पद्धतीने घसरून घेऊ शकता, ठेचून घेऊ शकता किंवा दगडी खलबत्त्यामध्ये टाकून ठेचून घेतलं तरी देखील चालेल किंवा मिक्सरला पल्स मोडवर फिरवलं पण ती टेस्ट नाही आहे जी या पद्धतीने केल्याने येते. आता इथे मी मीठ टाकून घसरलं आहे कारण पटकन घसरलं जातं. मिरची आणि लसूण छान मॅश झाला की म्हणजे पूर्ण वाटाण्यामध्ये देखील याचा फ्लेवर येईल, त्यासाठी छान घसरून घ्यायचं आणि यामध्ये आपण भाजून ठेवलेले वाटाणेही टाकून घ्यायचे आणि ते देखील अगदी हलकेसे दरदरीत राहतील असे या गाडग्याने किंवा मडक्याने छान घसरून घ्यायचे आहे. अगदी छान मॅश होतात आणि गॅस चालूच आहे आपला, गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि हे छान मॅश करून एकजीव करून घ्यायचं, ठेचून घ्यायचं. अगदी मस्त चव लागते. कधी तुम्ही जर ही पद्धत वापरलेली नसेल तर एक वेळ नक्की बनवून बघा, अगदी भन्नाट आणि अगदी वेगळी टेस्ट येते. तर आता हे काढून घेऊ, ठेचून झालेलं आहे. तर आता हे गाडगं साईडला ठेवून देऊ आणि हा ठेचा आता आपण यावरती एक मोठा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा वापर अगोदर आपण केला नाही, अगदी धारभर टाकलेलं होतं. आणि आता पुन्हा तेल टाकून हा छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी भाजी नसेल किंवा भाजी आवडत नसेल तेव्हा तुम्ही अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये हा kharda किंवा ठेचा बनवू शकता. चवीला खूप अप्रतिम लागतो आणि साहित्य देखील जास्त लागत नाही, फक्त लसूण, हिरवी मिरची आणि वाटाणे वापरले आहे. अगदी झटपट बनवून तयार होतो. दिसायला देखील तुम्ही बघू शकता किती मस्त अगदी हिरवागार झालेला आहे. तुम्ही असा देखील खाऊ शकता, पण मिरच्या खूपच तिखट होत्या, त्यामुळे जर तुम्हाला तिखट झेपत नसेल, आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये 2 चमचे इतका भाजलेल्या दाण्याचा जाडसर असा कूट टाकून घ्यायचा आणि पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे. हा ठेचा दाण्याचा कूट टाकून खा किंवा बिना दाण्याचा कूट टाकता खा, अगदी छान लागतो, खूप अप्रतिम लागतो. आणि दाण्याचा कूट टाकल्यानंतर तर मुलं देखील खूप आवडीने हा ठेचा खातात. एक वेळ नक्की बनवून बघा, कधी बनवला नसेल तर हीच पद्धत वापरा आणि नक्की बनवून बघा. आणि याच पद्धतीच्या गावरान रेसिपी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने मी अगोदरही शेअर केलेले आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेली आहे. एका लिंकवर क्लिक केलं की सगळ्या गावरान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करा.